नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लग्नासाठी जागा शोधताय? छोटे खाणी पार्टी करायची आहे किंवा फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटायचा आहे? तर आता चिंता सोडा. आता आपल्या टिटवाळ्यात गुरवली रोडवरील काळू नदीच्या तीरावर नव्यानंच सुरू झालं आहे River Moon Resort Family Garden Restaurant. इथं उपलब्ध आहे नाश्त्यासह व्हेज, नॉनव्हेज जेवणाची सोय. सोबत मुलांना खेळण्यासाठी खेळणी, त्याचबरोबर स्विमिंग पुलाचा आनंद घ्या. बर्थडे पार्टी, लग्नाचा वाढदिवस, मीटिंग, स्नेह मेळावा इत्यादी विविध कार्यक्रमांसाठी बँक्वेट हॉल, तर राहण्यासाठी AC, non AC रूमची व्यवस्था, तेही मोफत वायफायच्या सोयीसह. तेव्हा मग वाट कसली बघताय? आजच रिव्हर मून रिसॉर्टला भेट द्या. संपर्क 8169630204 किंवा 8828892278.
टिटवाळ्यामध्ये शासकीय अधिकारी, कर्मचारी व कुटुंबासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. कल्याण तालुका पोलीस स्टेशन व रेड स्वस्तिक सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने शासकीय अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या कुटुंबासाठी शनिवार दिनांक 29 मार्च 2025 रोजी सकाळी 10:30 ते दुपारी 3 या वेळात कल्याण तालुका पोलीस स्टेशन, टिटवाळा पश्चिम येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मोफत हृदयरोग तपासणी, ECG, BP, sugar, अस्थिरोग तपासणी, नेत्र तपासणी, नाडी परीक्षण, दंत तपासणी, फिजिओथेरपी, रक्त तपासणी तसेच अवयव दानाबद्दल जनजागृती करण्यात आली. या शिबिराचा अंदाजे 150 शासकीय अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या कुटुंबाने लाभ घेतला. या शिबिरास AIIMS hospital, Niramay hospital, Alkem life company, elite dental clinic, Clinitech laboratory limited, I optics, Relife physiotherapy व the Federation of Organ and Body Donation यांचे विशेष सहकार्य लाभले. शिबिर यशस्वी करण्यास सुरेश कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कल्याण तालुका पोलीस स्टेशन व त्यांच्या सर्व टीमचे तसेच डॉक्टर प्रमोद नांदगावकर, सहव्यवस्थापकीय संचालक, रेड स्वस्तिक सोसायटी व त्यांच्या संपूर्ण टीमचे सहकार्य लाभले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.